नमस्कार कास्तकार बांधवांनो, शेती मित्राच्या नवीन व्हिडिओमध्ये मी उदय लाड आता सर्व कास्तकार बांधवांचे करतो मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. तर कास्तकार बांधवांनो, तुमच्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनची ही सगळ्यात महत्त्वाची अपडेट. तुमच्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा सगळ्यात महत्त्वाचा व्हिडिओ की मोदी सरकार आता सामान्य कास्तकार बांधवांना देणार या ठिकाणी चाळीस हजार रुपये. सध्याच्या कंडिशनची ही सगळ्यात महत्त्वाची अपडेट. सध्याच्या कंडिशनचा हा सगळ्यात महत्त्वाचा व्हिडिओ की मोदी सरकार आता सामान्य कास्तकार बांधवांना शंभर टक्के देणार या ठिकाणी चाळीस हजार रुपये. पण मोदी सरकार सामान्य कास्तकार बांधवांना का आणि कधी देणार या ठिकाणी चाळीस हजार रुपये? हे चाळीस हजार रुपये तुमच्यासारख्या माझ्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना काय मिळणार? याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघायलाच हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत होत असताना आपल्या सर्वांना जर व्हिडिओ मनापासून आवडला तर व्हिडिओला एकदा लाईक करा. इतर कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी नक्की व्हिडिओला एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर कास्तकार बांधवांनो, तुमच्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनची ही सगळ्यात महत्त्वाची अपडेट. तुमच्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा सगळ्यात महत्त्वाचा व्हिडिओ की मोदी सरकार आता सामान्य शेतकरी मित्रांना शंभर टक्के देणार या ठिकाणी चाळीस हजार रुपये. मग मोदी सरकार सामान्य शेतकरी मित्रांना चाळीस हजार रुपये कधी आणि कशा पद्धतीने देणार, याच्या मागचं कारण काय? हे चाळीस हजार रुपये तुम्हा आम्हाला मिळणार का? या सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नांची आता जाणून घेऊया. चला सविस्तर व अचूक उत्तरे. तर बघा कास्तकार बांधवांनो, प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेअंतर्गत आपल्याला वर्षात तीन हफ्ते मिळतात, म्हणजे एकूण सहा हजार रुपये आणि प्रत्येक हफ्ता दोन हजार रुपयांचा. आता आपल्या देशाचे माननीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी घोषणा केली की आत्तापर्यंत पात्र असून सुद्धा वंचित राहिलेल्या शेतकरी मित्रांना प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेचा आत्तापर्यंतचा संपूर्ण निधी मिळणार. मी समजावून सांगतो, आत्तापर्यंत पी एम किसान सन्मान निधी योजनेचे एकोणीस हफ्ते झालेले आहेत.
आता येणारा हप्ता विसावा असणार आहे आणि तोपर्यंत जर सर्वांनी आपलं आपलं डॉक्युमेंटेशन क्लिअर केलं तर या ठिकाणी देशातील सामान्य शेतकरी मित्रांना की ज्यांना पात्र असून सुद्धा आतापर्यंत दोन हजार रुपयाचा हप्ता मिळालेला नसेल त्यांना वीस हप्ते एकूण मिळणार, म्हणजे वीस हप्ते गुणिले दोन हजार म्हणजे एकूण चाळीस हजार रुपयांची ही त्यांच्या हक्काची असणारी राशी त्यांना मिळून जाणार आहे. म्हणजे लक्षात घ्या मित्रांनो की आता ही रक्कम कुणाला मिळणार, तर ज्या कास्तकार बांधवांना प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेअंतर्गत आजवर एकही हप्ता मिळाला नाही त्यांना विसाव्या हप्त्यासोबत मागची एकोणीस हप्ते व विसावा हप्ता दोन हजाराचा म्हणजे एकूण या ठिकाणी चाळीस हजार रुपयांची ही रक्कम प्राप्त होणार आहे. आता तुम्हाला समजलं का की हे चाळीस हजार रुपये कुणाला मिळणार? आतापर्यंत ही रक्कम आपणास मिळाली नसेल तर आपण तात्काळ या ठिकाणी आपलं कुठं चुकले ते बघा, ते डॉक्युमेंटेशन भरून घ्या, म्हणजे तुम्हाला चाळीस हजार रुपये मिळण्याचा मार्ग होईल मोकळा. तर मित्रांनो, मोदी सरकार असू द्या किंवा राज्य सरकार असू द्या, यांच्या योजनांबद्दल अपडेटेड माहिती आपल्याला वेळोवेळी पाहिजे असेल तर पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल Sheti Mitra. मला वाटतं व्हिडिओ आवडला असणार, लाईक करा, इतर कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर शेतकरी मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय आपल्या सर्व शेतकरी मित्रांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे, कास्तकार बांधवाचे आणि बळीराजाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.